सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माणसांसह पशु पक्षी यांच्यासाठी जीवघेण्या ठरत असलेल्या नायलॉन मांजाचा वापर टाळण्यासाठी एका दैनिकाने हाती घेतलेल्या जनजागृती मोहिमेअंतर्गत कर्मवीर रावसाहेब थोरात हायस्कूल येथे विद्यार्थ्यांमध्ये नायलॉन मांजा वापराविरोधात जनजागृती करीत विद्यार्थ्यांना नायलॉन मांजाचा वापर न करण्याबाबत प्रतिज्ञा देण्यात आली. अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या मकर संक्रांतीच्या सणामुळे बाजारात पतंग मांजा खरेदी करणाऱ्यांची रेलचेल वाढली आहे. गळा कापला जावा असे तीक्ष्ण स्वरूप मांजाला प्राप्त असते, त्यामुळे मांजा खरेदी विक्रीवर बंदी आहे. असे असले तरी मांजामुळे रोजचेच माणसे, पशुपक्ष्यांना जीवघेणा इजा होण्याच्या घटना घडताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर दैनिक सकाळने नायलॉन मांजा वापराविरोधात जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. त्या पार्श्वभूमीवर वणी येथील KRT high school येथे विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. मनुष्यांसह पशुपक्ष्यांची जीवितहानी टाळण्यासाठी जीवघेणा नायलॉन मांजा वापरू नका, मांजा विक्री व खरेदीस बंदी असल्याची माहिती दैनिक सकाळचे बातमीदार दिगंबर पाटोळे यांनी विद्यार्थ्यांना दिली. तसेच विद्यार्थ्यांसह मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ यांनी हायस्कूलचे शिक्षक HG Suryavanshi यांनी दैनिक सकाळमधील नायलॉन मांजाविरोधी प्रतिज्ञा दिली. यावेळी प्रवीण दोशी, अनिल गांगुर्डे, शामराव सोनवणे, दुर्गेश दायमा, गोविंद थोरात, नामदेव पैठणी, किशोर बोरा, सागर मोर, मुख्याध्यापक RD Gaikwad, HG Suryavanshi, GB Ugale, Shrimati SS Adke, AS Purkar, Sanjay Kad आदींसह शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शामराव सोनवणे, दिंडोरी.